आणि शिवसेना यानंतर आज रात्री अर्थमंत्र्यांची पुन्हा एकदा भेट घेणार असल्याचं समज समजत होतं, मात्र ती बैठक रद्द झालेली आहे. वैभव परब आमचे प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देतात. वैभव, ही बैठक पुढे कधी होणार आहे, काही माहिती मिळतेय का?
नम्रता, ज्या पद्धतीने आज सुधीर मुनगंटीवार आहे ते मातोश्रीवर जाऊन प्रेझेंटेशन देऊन आले, त्यानंतर आता शिवसेनेची भूमिका आहे ती बदललेली आपल्याला पाहायला मिळते. शिवसेना मुनगंटीवार यांनी दिलेल्या ज्या प्रेझेंटेशनवर आहे ते आता संपूर्णपणे अभ्यास करणार आहे. त्यांची कोर कमिटीची टीम आहे ती एकत्र येऊन बसणार आहे. त्याचबरोबर महानगरपालिकेतले नेते आहेत, सभागृह नेते असतील, स्थायी समिती असतील, महापौर असतील, असे सर्व महापालिकेतले जे नेते मंडळी आहेत ते देखील तिकडे आता एकत्र येऊन मंत्री आणि महापालिकेतले सगळे एकत्र येऊन आता ह्या संपूर्ण प्रस्तावावर अभ्यास करतील आणि त्या अभ्यासानंतर शक्यता अशी वर्तवली जाते की उद्या ही भेट होऊ शकते. कारण की आज रात्री जी भेट होणार होती ती स्वतः उद्धव ठाकरेंनी नाकारलेली आहे. कारण की ह्या संपूर्ण जीएसटीच्या प्रस्तावावर आता शिवसेनेला अभ्यास करण्याची गरज असल्याची शिवसेनेची भूमिका आहे.
हम्म
नम्रता.
वैभव, अपडेट्स घेत राहू, तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.